बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसरण व्हॅलीत एक भयंकर दहशतवादी हल्ला झाला. हा हल्ला पर्यटकांवर झाला. यामध्ये पर्यटकांना त्यांची नावे आणि धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या, ज्यामुळं अनेकांचा जीव गेला आणि देशभरात संतापाची लाट उसळली. या हल्ल्यामागं कोणती संघटना आहे, केंद्र सरकार काय करतंय आणि या हल्ल्याचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. Pahalgam, Jammu काश्मीरमधील नंदनवन, जिथं पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात. पण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सकाळी बैसरण व्हॅलीत हा शांत परिसर रक्तरंजित झाला. सकाळी साधारणतः दहा वाजता काही दहशतवादी पोलिसांच्या गणवेशात आले आणि त्यांनी अचानक पर्यटकांवरती गोळीबार सुरू केला. या हल्ल्यानं सगळीकडे गोंधळ उडाला. प्रत्यक्षदर्शी सांगतात की दहशतवाद्यांनी पर्यटकांची नावे विचारली आणि विशेषतः हिंदू नावे असलेल्या व्यक्तींना लक्ष्य केलं. या हल्ल्यात सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला, तर दहा ते बारा जण जखमी झाले. कालपर्यंत जम्मू काश्मीर प्रशासनानं सोळा मृत्यूंची पुष्टी केली आहे, पण काही वृत्तवाहिन्यांनी सत्तावीस पेक्षा जास्त मृत्यूंची बातमी दिली आहे. जखमींना तातडीनं हेलिकॉप्टरद्वारे श्रीनगरमधील रुग्णालयात हलवण्यात आलं. यामध्ये गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू, ओडिसा आणि महाराष्ट्रातील पर्यटकांचा समावेश आहे. हा हल्ला इतका सुनियोजित होता की सुरक्षा व्यवस्थेला त्याचा अंदाजच आला नाही. या हल्ल्यानं महाराष्ट्रालाही धक्का बसलाय. हल्ल्यात महाराष्ट्रातील पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर काही जण जखमी झालेत. मृत्यू झालेल्या लोकांमध्ये महाराष्ट्रातील सहा व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. संतोष जगदाळे पुणे, कौस्तुभ गांबोटे पुणे, दिलीप देसाळे पनवेल, अतुल मोने कल्याण डोंबिवली, हेमंत जोशी कल्याण डोंबिवली, संजय लेले कल्याण डोंबिवली अशा मृत्यू झालेल्या नागरिकांची नावे आहेत. तर काही जखमींची नावे उपलब्ध आहेत. त्यामध्ये माणिक पटेल पनवेल, एस भालचंद्र राव पनवेल, जगदाळे यांच्या पत्नी पुणे ज्यांचं नाव उपलब्ध नाहीये, रूपचंदानी कुटुंबातील तीन सदस्य जे नागपूरचे आहेत, सुबोध पाटील पनवेल अशी जखमींची नावे आहेत. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. महाराष्ट्र सरकारनं जखमींना मदत करण्याचं आश्वासन दिले. स्थानिक नेत्यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. हा हल्ला केवळ काश्मीरपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण देशाला, विशेषतः महाराष्ट्राला याचा धक्का बसलाय. या भयंकर हल्ल्याची जबाबदारी the resistant front म्हणजेच टी आर एफनं घेतली आहे. टी आर एफ ही लष्कर ए तय्यबची उपशाखा आहे, जी दोन हजार एकोणीसमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर सक्रिय झाली आहे. ही संघटना स्थानिक तरुणांना भडकवून दहशतवादी हल्ले करते. टी आर एफची रणनीती पहिल्यांदाच पाहायला मिळाली, जिथं त्यांनी पहलगाम सारख्या पर्यटक स्थळाला लक्ष्य केलं. हल्ल्यात दहशतवादी पोलिसांचा गणवेश वापरला आणि हिंदू पर्यटकांना लक्ष्य केलं, ज्यामुळे हा हल्ला धार्मिकदृष्ट्या प्रेरित असल्याचा संशय आहे.
टी आर एफने यापूर्वी काश्मीरमध्ये अनेक हल्ले केले, पण पर्यटकांवरती असा हल्ला करणारी त्यांची ही नवीन आणि धोकादायक रणनीती आहे. हल्ल्याची बातमी समजताच केंद्र सरकारनं तातडीने कारवाई सुरू केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे सध्या सौदी अरबच्या दौऱ्यावरती होते, त्यांनी दौरा अर्धवट सोडून भारतात परतण्याचा निर्णय घेतला. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि घटनास्थळाला भेट देण्याचे निर्देश केले. अमित शहा तातडीनं श्रीनगरला पोहोचले आणि स्थानिक प्रशासनासोबत समन्वय साधला. त्यांनी भारतीय लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांना दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यास सांगितलं. सध्या बैसरण व्हॅली आणि आसपासच्या भागात शोध मोहीम सुरू आहे, ज्यामध्ये ड्रोन आणि विशेष पथकांचा वापर केला जातोय. आंतरराष्ट्रीय स्तरावरही या हल्ल्याचा निषेध झालाय. संयुक्त अरब अमिरातनेही हा हल्ला मानवतेविरुद्धचा गुन्हा असल्याचं म्हटलंय. हा हल्ला काश्मीरच्या पर्यटन उद्योगासाठी मोठा धक्का बसलेला आहे. गेल्या काही वर्षात काश्मीरमध्ये पर्यटकांची संख्या वाढली होती, पण या हल्ल्यानं सगळंच बदललं. सध्या पहलगाममध्ये दोन हजार पर्यटक अडकले, त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. राजकीय दृष्ट्याही या हल्ल्यानं प्रश्न उपस्थित केलेत. विरोधी पक्षांनी केंद्र सरकारच्या धोरणांवरती टीका केली आहे, तर सरकारनं दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाईचं आश्वासन दिले. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी जखमींसाठी तातडीनं वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या, तर काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी या प्रकरणाबाबत शोक व्यक्त केला. मित्रांनो, हा हल्ला केवळ काश्मीरपुरता मर्यादित नाही, तर आपल्या देशाच्या शांततेवर आणि एकजुटीवरचा हल्ला आहे. दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायला हवं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला या प्रकरणातील नवीन अपडेट्स देत राहू.